नमस्कार, मी संदीप कसालकर आणि आपण पाहतात Bharat चोवीस तास. तर रमजान महिन्याच्या पवित्र दिवसांमध्ये आणि आगामी होळीच्या पार्श्वभूमीवर जोगेश्वरीमध्ये सुरक्षेचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात येतोय. त्याचाच एक भाग म्हणून मेघवाडी पोलीस ठाण्याच्या वतीनं भव्य रूट मार्च काढण्यात आला. मेघवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील इन्कम टॅक्स कॉलनी रोड, शनी महात्मा रोड, मेघवाडी नाका, जनशक्ती पोलीस चौकी परिसर, मच्छी मार्केट, इच्छापूर्ती हनुमान मंदिर, स्क्वॉटर्स कॉलनी आणि राम मंदिर परिसरात हा रूट मार्च काढण्यात आलेला आहे. पोलीस अधिकारी आणि एम एस एफ जवानांनी शहरातील प्रमुख ठिकाणांवर कडेकोट गस्त घालत परिस्थितीचा आढावा घेतलाय. संभाव्य अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलीस सतर्क असून नागरिकांनीही सहकार्य करावे, असा संदेश मेघवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी जाधव यांनी केला आहे. रमजान आणि होळी हे दोन्ही सण नागरिकांसाठी आनंदाचा असतात, मात्र कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनानं कडेकोट तयारी केली आहे. दरम्यान, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन कोणतीही कसूर ठेवत नाहीये, पण नागरिक म्हणून आपली जबाबदारी देखील तितकीच महत्त्वाची आहे. सण साजरा करा, पण संयम आणि शिस्त राखा, असा पोलिसांचा स्पष्ट इशारा आहे. Bharat चोवीस ताससाठी मी संदीप कसालकर, मुंबई.